नमस्कार. महात्मा बसवेश्वरांना प्रणाम करून सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी मी मेघा रामचंद्र गोळे माझी स्वरचित कविता सादर करते, थवा. कवितेचे शीर्षक आहे थवा. सारे सोबतीने नभात नक्षीदार दिसतो थवा. सारे सोबतीने नभात नक्षीदार दिसतो थवा. एकजुटीचा हा संदेश खगांकडून तो घ्यावा. एकजुटीचा हा संदेश खगांकडून तो घ्यावा. पक्षी जागेची करतात अदलाबदल हर्षानं. पक्षी जागेची करतात अदलाबदल हर्षानं. खुर्चीसाठी ते कोणाचाही करत नाहीत खूण. थव्यातील एकेकाचे हे थव्यातील एकेकाचे हे इमानी काड्यांचे घरटे. थव्यातील एकेकाचे हे इमानी काड्यांचे घरटे. लाच देऊन बांधलेली कोसळतात इमारते. लाच देऊन बांधलेले कोसळतात इमारते. खात असलेल्या फळांना खात असलेल्या फळांना सांज झाल्यावर सोडतो. खात असलेल्या फळांना सांज झाल्यावर सोडतो. थवा रात्रीचा मोगऱ्याच्या न इशाऱ्यांना भुलतो. माणसांपेक्षा निसर्गाचे पाखरांना जास्तीचे देणे. माणसांपेक्षा निसर्गाचे पाखरांना जास्तीचे देणे. कारण धर्म, लिंग, वर्ग सोडून ते सारे वागतात प्रेमाने. कारण धर्म, लिंग, वर्ग सोडून ते सारे वागतात प्रेमाने. थवा विविध पक्ष्यांचा थवा विविध पक्ष्यांचा त्याच विविधतेने आकाशी उडतो. थवा विविध पक्ष्यांचा त्याच विविधतेने आकाशी उडतो. जगण्याची ही कला सदा जगण्याची ही कला सदा साऱ्या माणसांना शिकवितो. जगण्याची ही कला सदा माणसांना शिकवितो. धन्यवाद.